नमस्कार, मी लीना आपल्या Ruchkar Jevanमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण आपल्या बाप्पासाठी एकवीस मण्यांचं हळदी कुंकवाचं वस्त्र बघतोय. इथं मी कापूस घेतलाय. असं लांबट कापूस असेल ना तर तो छान, त्याने वस्त्र एकदम पटकन होतं आणि छान पण होतं. इथं थोडं पाणी लागणार आहे आपल्याला. इथं मी हळ कुंकू आणि हळद घेतलंय. आता आपण कापूस असा लांबलचक आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, असा लांब मी कापूस काढून घेतलाय आणि तो थोडा असा हलका खेचायचा आहे, असा खेचत जायचा. हलक्या हाताने कापूस असा थोडा खेचायचा आहे. असं अंगठ्याने थोडं खेचायचा कापूस, म्हणजे असा लांब होतो. जेवढा आपण घेतला त्याच्या बघा तुम्ही डब्बल मी केला आहे तो कापूस, कारण कापूस जाड जाड होता, जरा पातळ करून घ्यायचा आहे कापूस. आता आपण एकवीस मण्यांची माळ तयार करतोय. इथं पाण्याचा बोट घ्यायचा आणि असं हलक्या हाताने थोडं पाणी लावत जायचं. एक मणी करायचा. हा मणी बघा तयार झाला एक. मध मध्ये बोटांनी असं पाणी लावत जायचं. हा दुसरा मणी तयार झाला, तुम्ही बघू शकता. हा तिसरा मणी तयार झाला. हे बघा छान मणी तयार होतात. असा कापूस जर छान घेतला ना, हे बघा आपले किती छान मणी तयार होत आहे. हलका पाण्याचा बोट लावायचा मध्ये, वस्त्र छान तयार होऊन जातं. मग आता बाप्पाचं आगमन आगमनाची चाहूल लागलीच आहे. बाप्पाला दहाही दिवस अकरा दिवस हे रोज वस्त्र लागतंच. आमच्याकडं पण लागतं, काहींकडं लागतं किंवा काही दुसऱ्या प्रकारची पण वस्त्र घा घालतात देवाला चढवतात. काहींकडं अशा प्रकारची वस्त्र चढवतात देवांना. आता मी सगळे असे मणी तयार करून घेते.
आता बघा आपण किती छान वस्त्र तयार करून घेतले. इथं मी मोजले तर नाही आहे मणी, पण मोजूया आता आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस. हे जरा जास्त झालंय ते मी काढून टाकते आणि त्याला थोडं पाणी लावून असं एकत्र करून देते. हे बघा आपलं एकवीस याचं वस्त्र तयार झालंय. आणि कमी पडला कापूस तर थोडा साईडने लावून घ्यायचा इथून आणि पुन्हा ते मणी तयार करायला सुरुवात करायची, छान जमतात. आता इथे एक मी लहानशी वाटी घेतली आहे, त्यात थोडी हळद टाकते, थोडा कुंकू टाकते आणि एक थोडंसं पाणी टाकते, कारण आता आपण हळदी कुंकू लावणार आहोत ह्या मण्यांना. हे बघा छान असं हळदी कुंकवाचं तयार करून घ्यायचं हळदी कुंकू. देवाला कधी पण आपण ह्या बोटाने गंध लावतो, करंगळीच्या शेजारचा, त्यानेच वस्त्राला पण हळदी कुंकू लावायचंय. हा बोट करंगळीच्या शेजारचा बोट घेतलाय मी, देवाला आपण त्यानेच गंध लावतो, त्यानेच देवाच्या वस्त्रासाठी कुंकू हळद पण लावायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने सगळ्या मण्यांच्या खाली हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. बघा आपलं एकवीस मण्यांचं वस्त्र एकदम छान तयार आहे हळदी कुंकू लावून. नक्की करून बघा. आपले बाप्पा यायला आता काही दिवसच उरले, अकरा दिवस. ज्यांच्याकडे गणपती असतात किंवा दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस, नक्की आपल्या बाप्पाला करून व्हा हे वस्त्र. अगदी छान होतं, पटकन होतं. आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. आपल्या Ruchkar Jevan ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. उद्या भेटूया, तोवर बाय बाय.